नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी एक विषय घेऊन आलेली आहे की MBBSसाठी मार्कांनुसार किती बजेट लागेल. तर मी ते मार्क पण तुम्हाला अगदी सांगणार आहे, किती मार्कापर्यंत तुम्हाला मार्क पडत असतील तर किती बजेट लागू शकतं, अगदी त्याच्याविषयी डिटेल सांगणार आहे. तर 150 to 250 ज्या विद्यार्थ्यांना मार्क येत असतील आणि त्यांना MBBS करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी किती बजेट लागू शकतं आणि ज्या विद्यार्थ्यांचे मार्क 300 to 400 या रेंजमध्ये येत असतील तर त्या विद्यार्थ्यांना किती बजेट लागू शकतं आणि ज्या विद्यार्थ्यांना 400 to 500 mark येत असतील त्या विद्यार्थ्यांना किती बजेट लागू शकतं. अगदी जर तुम्हाला जर MBBSलाच ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्या मार्कनुसार किती बजेट लागू शकतं. अगदी जस्ट 150 मार्क असतील तरीसुद्धा कुठल्या कॉलेजला नंबर लागेल आणि जर 400+ मार्क असतील तर कितीपर्यंत तुमचं बजेट जाऊ शकतं ते पूर्णपणे डिटेल्स मी सांगणार आहे. ते व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की अगदी ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क येत असतील आणि त्यांना MBBSच करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांना 100% ॲडमिशन होणार आहे हे मी तुम्हाला सांगते. अगदी तुम्हाला किती मार्कावरती किती बजेट असू शकतं तेही तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ज्या स्टुडंटला 150 to 200 एवढे मार्क येत असतील त्यांना डीम्ड कॉलेजमध्ये ॲडमिशन होत असतं त्यांचं आणि त्या स्टुडंटला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन पाहिजे तर तिथलं महाराष्ट्रातलं बजेट थोडंसं जास्त असतं. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की महाराष्ट्रातलं डीम्ड कॉलेजेस बजेट हे 19 लाखापासून ते 27 लाखापर्यंत ॲडमिशन्ससाठी तिथे बजेट लागत असतं. आणि जर तुम्हाला सेम 150 to 250 mark रेंजमध्ये येत असतील आणि तुम्हाला तुमचं बजेट जरा कमी असेल तर तुमची अदर राज्यात जाण्याची तयारी असेल तरीसुद्धा तुम्हाला तिथं कमी फीसमध्ये सुद्धा निगोशिएट करून ॲडमिशन होत असतात, हे पण तुम्हाला सांगते. तर ज्या विद्यार्थ्यांना MBBSच करायचं आहे आणि अदर राज्यात जाण्याची तयारी असेल तरी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. मी स्वतः येऊन अगदी ॲडमिशन्स करून देत असते पूर्णपणे साऊथ रिजनमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर 300 to 400 ह्या मार्क येत असतील तर त्याही विद्यार्थ्यांचं अगदी बजेट जर पाहिलं गेलं तर 12 लाखापासून सुरुवात होते, 11-12 ह्या प्रमाणे तिथे ॲडमिशन्स ह्या रेंजमध्ये ॲडमिशन्स होत असतात. ज्या विद्यार्थ्यांना 300 to 400 ह्या रेंजमध्ये मार्क येत असतील आणि त्यांना MBBS करायचं असेल आणि अदर राज्यात जाण्याची तयारी असेल तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा 11 आणि 12 ह्या रेंजमध्ये तुम्हाला ॲडमिशन्स होऊ शकतात. तर ज्या स्टुडंटला 300+ मार्क येत असतील आणि बाहेर राज्यात जाण्याची तयारी असेल तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांचं तिथे नक्कीच ॲडमिशन होईल. आणि जे काही इंटरेस्टेड स्टुडंट असतील तरी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, म्हणजे जेणेकरून तुमचं वर्ष वाया जाणार नाही आणि अगदी तुम्हाला कमी बजेटमध्ये सुद्धा अगदी अदर राज्यांमध्ये ॲडमिशन्स होतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना 400 ते 500 मार्क येत असतील आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट कॉलेज ही सीट नाही मिळाली तर लो फीसमध्ये सुद्धा ॲडमिशन्स होऊ शकतात. अगदी टोटल बजेट म्हटलं तरी 30 ते 35 लाखापर्यंत एवढं तुमचं बजेट जाऊ शकतं. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा होण्याचे चान्सेस मॅक्झिमम आहेत, पण महाराष्ट्रामध्ये सीट्स कमी आहेत आणि विद्यार्थ्याची संख्या जास्त आहे. त्यामुळे तिथे जर ॲडमिशन तुमचं नाही झालं तरीसुद्धा अदर राज्यांमध्ये सुद्धा तुम्हाला अगदी कमी बजेटमध्ये, म्हणजे पर इयर 6 ते 7 लाख पर इयर अशा ह्या फीसमध्ये अदर स्टेटमध्ये तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना 400 ते 500 मार्क आहेत या रेंजमधल्या विद्यार्थ्यांसाठी सांगत आहे. आणि ज्या स्टुडंटला कंपल्सरी MBBSच करायचं आहे अदर स्टेटमध्ये, त्यांचं ऑप्शन्स तुम्ही नक्की ठेवा, कारण अदर स्टेटमध्ये सुद्धा 100% ॲडमिशन्स होत असतात आणि ते पण लो बजेटमध्ये. तर खूप साऱ्या पॅरेंट्सला आणि विद्यार्थ्यांनाही माहिती नाही की अदर राज्यांमध्ये ॲडमिशन्स कसे होतात आणि मार्क कमी असेल तरीसुद्धा तिथे कसे ॲडमिशन्स होतात किंवा मार्क जास्त असताना लो बजेटमध्ये अगदी 6 ते 7 लाखाच्या बजेटमध्ये सुद्धा अदर राज्यांमध्ये ॲडमिशन्स होत असतात. तर तमाम स्टुडंटनी आणि पॅरेंट्सनी पण नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं सिक्युअर MBBS होण्याचं स्वप्न पूर्ण करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी 150, 500+ असे मार्क असतील, 500, 550+ हे मार्क असतील, तर त्या विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1 ते 1.5 लाख एवढी फीस पडत असते MBBS करण्यासाठी. आणि ज्या वेळेस तुमचा रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला किती मार्क येतील आणि तुमचं ॲडमिशन कुठे होऊ शकतं हे अगदी मी तुम्हाला सांगेलच. आणि फर्स्ट इयर, फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंडलाच तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. कारणही सांगते, कारण नंतर कट ऑफ हाय जातो आणि खरंच तुम्हाला जर MBBSच करायचं असेल तर तुम्ही निर्णय लवकर घ्या, कारण कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये अगदी इंडियामध्ये सुद्धा ॲडमिशन्स होत असतात. ही पण तुम्हाला गोष्ट सांगते, कारण लास्ट इयरला आम्ही पाहिलेलं आहे की मी स्वतः पहिल्या राऊंडमध्ये खूप कमी मार्कावरती ॲडमिशन्स घेऊन दिलेले आहेत आणि नंतर अगदी जास्त मार्कवाले विद्यार्थी थर्ड राऊंडमध्ये सुद्धा रिटर्न गेलेले आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना खरोखर MBBS करायचं आहे, मार्क जर कमी येत असतील आणि तर MBBS करायचं आहे, त्यांचं थोडंफार बजेट असेल तरी त्या विद्यार्थ्यांनी मॅक्झिमम फर्स्ट राऊंडमध्ये येण्याचा प्रयत्न करा, कारण सेकंड अँड थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ हा जास्त जातो आणि त्यामुळे आपल्याला तिथे सीट अलॉट होत नसतात. त्यामुळे मॅक्झिमम पॅरेंट्सलाही मी सांगू इच्छिते की तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेत चला, की जेणेकरून तुमचं वर्ष वाया जाणार नाही आणि तुम्हाला कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये तुम्हाला सीट्स अलॉट होऊ शकते. तर ज्या काही विद्यार्थ्यांना ज्या आमची पेड काउन्सिलिंग लावायची असेल अशा स्टुडंटनी अगदी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अगदी आन्सर की आली की लगेच तुम्हाला अंदाज येऊन जाईल की किती मार्क पडतील आपल्याला. आणि लो फीसमध्ये MBBS आपल्याला करायचं असेल तर अदर स्टेटमध्ये जाण्याची तयारी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता, म्हणजे तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होईल, यात काही डाऊट नाही. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना BAMS सुद्धा करायचं आहे त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकतात. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.